नुकतीच विधान परिषद निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये काँग्रेसचे 6 आमदार फुटले आणि त्यांनी विरोधकांना मतं दिल्याचं सांगितलं जात आहे. या काँग्रेसच्या आमदारांमध्ये जळगाव जिल्ह्यातील रावेरचे आमदार शिरीष चौधरी यांचाही समावेश असल्याच्या चर्चेने राजकीय वातावरण ढवळून निघालं आहे. याच विषयावर आमदार शिरीष चौधरी यांनी आज पत्रकार परिषद घेऊन त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे. 1931 सालापासून आमचं कुटुंब काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ आहे, त्यामुळे मी गद्दारी करणार नाही. फुटलेल्या आमदारांमध्ये माझं नाव घेऊन माझी बदनामी करून स्वतःची पोळी भाजण्याचा हा प्रकार असल्याचं मत आमदार शिरीष चौधरी यांनी व्यक्त केलं आहे. तसेच अशोक चव्हाण व गिरीश महाजन यांचा जवळचा असल्यामुळे मी फुटलो असा आरोप केला जात असून या गोष्टीत कुठलंही तथ्य नसल्याचं शिरीष चौधरी यांनी स्पष्ट केलं आहे. काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी फुटलेल्या आमदारांचं नाव जाहीर करून सत्य काय ते जनतेसमोर मांडावं अशीही अपेक्षा शिरीष चौधरी यांनी व्यक्त केली आहे.
अशा परिस्थितीमध्ये आता 5-10 कोटींसाठी त्यांच्या पाया पडायच्या हे करणं म्हणजे राजकीय आत्मघात काय तो? असा आत्मघात करण्यासाठी काही मी राजकारणात आलेलो नाही. आणि याहीपेक्षा असं आहे की 70-80 वर्षापासूनची आमची कुटुंबाची परंपरा आहे काँग्रेसच्या विचारासोबत काम करण्याची. माझे आजोबा, माझे वडील, मी, आम्ही सगळे निष्ठेने काँग्रेसच्या विचारास श्रद्धा ठेवून काम करत राहिलो. त्यामुळे आज केवळ काहीतरी थातुरमातुर फायद्यासाठी आम्ही आपला पक्षाची निष्ठा सोडून द्यावी असं कोणतीही परिस्थिती आमच्यावर आलेली नाही आहे. याच्यात दूध का दूध, दूध पाणी का पाणी हे तेव्हाच होईल की जेव्हा काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते जे असतील, ज्यांनी या सगळ्या गोष्टीकडे बारकाईने पाहिलं असेल आणि खात्री करून घेतली आहे, कारण सिस्टीम लावलेली होती की कोणती मतं फुटली याची सिस्टीम तपासायची लावलेली होती. त्यामुळे कोणची मतं फुटली हे नेत्यांना माहिती आहे. माझी नेत्यांना फक्त विनंती अशी आहे की त्यांनी लवकरात लवकर ही नावं जाहीर करावीत आणि आमच्यासारख्या निष्ठावान कार्यकर्त्यांप्रती हा अन्याय जो चाललेला आहे स्पेक्युलेशनच्या माध्यमातून तो दूर करावा अशी माझी प्रार्थना आहे.
विधान परिषद निवडणुकीत आमदार शिरीष चौधरी सुद्धा फुटले या आरोपानंतर आता पुन्हा शिरीष चौधरी हे भाजपमध्ये जाणार असल्याच्या चर्चेला उधाण आलं आहे. या चर्चेवर सुद्धा काँग्रेस आमदार शिरीष चौधरी यांनी स्पष्टीकरण दिलंय. अनेक पिढ्यांपासून आम्ही काँग्रेसच्या विचारसरणीशी सोडलेली नाही, त्यामुळे यापुढेही त्याच विचारसरणीसोबत राहीन. स्वतःच्या थोड्याशा फायद्यासाठी भाजपची टोपी डोक्यावर घालणार नाही. जे मिळवायचं आहे ते काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून मिळवू, नाही मिळालं तर घरी बसू, मात्र भाजपमध्येच कदापिही जाणार नाही, असं ठणकावून भाजपमध्ये प्रवेशाच्या चर्चेवर काँग्रेस आमदार शिरीष चौधरी यांनी सांगितलं आहे.
उल्हासदादांनी जाण्याचं कारण काय मला अजूनही कळलेलं नाही. उगाच कोणाबद्दल काही वेडवाकडं बोलणं बरोबर नाही, परंतु मला तिथे जाण्यासाठी काही कारण नाही. BJPमध्ये मी जसं सांगितलं की आयुष्यभर ज्या विचारधारेच्या सोबत आपण राहिलो आणि भाजपच्या विचारधारेला विरोध केलेला आहे, त्याच्यावर टीका केलेली आहे आणि केवळ आपल्या फायद्यासाठी सगळं सोडून त्यांची टोपली घेऊन फिरायची सगळीकडे, हे शक्य नाही, माझ्यासारख्याला शक्य नाही आहे. त्यापेक्षा घरी बसणं शहाणपणाचं आहे असं माझं मत आहे. त्यामुळे भाजपमध्ये जाईन मी आणि काहीतरी मिळवेल, मला त्याच्यातून मिळवायचं काहीच नाही आहे. जे मिळवायचं असेल ते काँग्रेसच्या माध्यमातून मिळेल, न मिळालं तरी हरकत नाही. आम्ही आमच्या घरी सुखात राहू.
काँग्रेस आमदार शिरीष चौधरी यांनी त्यांची भूमिका जरी स्पष्ट केली असली तरी आगामी काळात विधानसभा निवडणुका आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आणखी काय काय राजकीय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Suvarna Patil, Sai 9 news Marathi, Jalgaon.